पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या मॉर्निंग वॉक विथ पोलीस उपक्रमाच्या पहिल्याच दिवशी शनिवारी सकाळी सातपूर ई एस आय जॉगिंग ट्रॅकवर सातपूरकरांनी पोलिसांसमोर डझनभर समस्यांचा पाढा वाचला. दरम्यान आठवड्याभरात समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मांजरे यांनी दिले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून शनिवारपासून शहरातील सर्वच जॉगिंग ट्रॅकवर मॉर्निंग वॉक विथ पोलीस उपक्रमास सुरुवात करण्यात आली. त्याच पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मांजरे यांनी शनिवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास ई एस आय जॉगिंग ट्रॅकवर नागरिकांसोबत वॉक करत संवाद साधला. यावेळी संध्याकाळच्या सुमारास जॉगिंग ट्रॅकवर टवाळखोर दारू पिण्यास बसतात, परिसरातील महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना, झाडांना व ट्रॅकवर पाणी मारले जात नाही, केअरटेकरचा निष्काळजीपणा, औद्योगिक वसाहतीत रस्त्याच्या कडेला बेशिस्त पार्किंग, विभागातील विविध शाळेभोवती टवाळखोरांचा उच्छाद, बुलेट सायलेन्सरचा कर्कश आवाज, दामिनी महिला पथकांची संख्या वाढवणे आदी समस्या मांडण्यात आल्या. दरम्यान श्रमिकनगर परिसरातून गुंडांची धिंड काढत केलेल्या कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले असून यापुढेही अशाच प्रकारे टवाळखोर व गुंडांची धिंड काढण्याच्या सूचना नागरिकांनी केल्या. यावेळी संदीप कटारे, नाना वाघ, गोकुळ भदाने, काळू काळे, बजरंग शिंदे, दिलीप कटारे, अरुण काळे, दिगंबर निगळ, ज्ञानेश्वर नहिरे, शशी दातीर, सुधाकर शिशोदे, शंकर देवघरे आदींसह जॉगर्स उपस्थित होते.
पोलीस आयुक्त श्री कंदी संदीप कर्णिक सो यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक शहरातील सर्व पस्तीस जॉगिंग ट्रॅकवर आज जवळजवळ पोलीस आयुक्त साहेबांसह बहात्तर अधिकारी सर्व ट्रॅकला होते. प्रत्येक ट्रॅकच्या ठिकाणी काय अडचणी आहेत, महिलांविषयी काही तक्रारी आहेत का, साफसफाई, स्वच्छता, सिक्युरिटी या संदर्भात काही अडचणी आहेत का, याबाबत नागरिकांशी संवाद साधण्यास सांगितले होते. त्याप्रमाणे आज सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील E S I jogging track या ठिकाणी आम्ही स्वतः तसेच आमचे सहकारी A P I Pathan, P S I Jadhav व कर्मचारी असे सर्व हजर होतो. आम्ही जॉगिंग करणाऱ्या सर्व लोकांसोबत राऊंड मारून त्यांच्या अडीअडचणी समजावून घेतलेल्या आहेत. त्यांनी त्याच्यामध्ये <clears throat> संरक्षणासंबंधी तसेच स्वच्छतेसंबंधी, आठवड्यातून एकदा पाणी मारण्यासंबंधी अशा सर्व सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे सर्व विभागांशी संपर्क करून त्याची पूर्तता करून संरक्षणाच्या दृष्टीने सुद्धा काय काही योजना करता येतील त्या बाबतीत आम्ही काळजी घेऊन स्वतः दक्षता घेऊन या सर्व करणार आहोत व अशा प्रकारे जॉगिंग ट्रॅकवर जॉगिंग करणाऱ्या महिलांना किंवा इतर कुणालाही कुठलीही अडचण येणार नाही याबाबत खात्री देत आहोत.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.